श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज नेहमीच आपल्याला सांगतात, नकारात्मकतेत अडकू नका, ती तुम्हाला मागे खेचते. त्या अपार करुणामूर्तीची प्रेरणा प्रत्येक क्षणी आपल्याला सावरण्यासाठीच असते. कधी एखादं संकट येतं, अडथळा येतो, मनात प्रश्न निर्माण होतो.
तेव्हा स्वामींचं स्मरण आणि हे स्वामी संदेश
आपल्याला दिशा दाखवतात, आपली श्रद्धा दृढ करतात. आपल्या मनातले सगळे प्रश्न, शंका, त्यांची उत्तरं आपल्या भक्तीमधून, स्वामींवरच्या निखळ विश्वासातूनच मिळतात. कारण स्वामी कुठेही दूर नाहीत, ते आपल्यातच आहेत. फक्त डोळे बंद करून, मन एकाग्र करून स्वामी समर्थ स्वामी समर्थ असं जपायला लागा. उत्तर तुमच्या हृदयात उमटतील. आजचा स्वामी संदेश ऐकण्यापूर्वी घेऊया एक सुंदर विचार प्रवृत्त करणारी कथा. एकदा एका व्यक्तीने मूर्तिकाराला विचारलं, साध्या दगडातून तुम्ही एवढ्या सुंदर मूर्ती कशा घडवता? मूर्तिकार शांतपणे हसला आणि म्हणाला, सुंदरता आधीपासूनच त्या दगडात असते, मी फक्त अनावश्यक भाग काढून टाकतो. तसंच तुमचंही आहे. आनंद, शांती, यश हे सगळं तुमच्याच आत आहे. फक्त अनावश्यक नकारात्मक विचार दूर करा. स्वतःच्या अंतर्मनात डोकवा, समाधान तिथेच सापडेल. आता चला ऐकूया आजचे स्वामींचे शब्द. स्वामी सांगतात, घुटमळत बसू नका, मार्ग बदलू नका, आम्ही सांगतो त्या मार्गाने चालत राहा. उठा, सज्ज व्हा, पुढील दिवस सोन्याने न्हालेले भविष्य घेऊन येणार आहे. स्वामी आज्ञेचं पालन करा, कारण लक्षात ठेवा, जिथे आशा संपते, जिथे सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार पसरतो, तेथेच आमची लीला सुरू होते आणि तुमचं नशीब अचानक उजळतं. तुमच्या वाट्याला असा क्षण येईल, ज्याची तुम्ही आशा सोडली होती ते स्वप्न साकार होईल. तुम्ही जे गमावलं त्याहून अधिक तुम्हाला मिळेल. थोडा संयम ठेवा. उशिरा मिळेल, पण जे मिळेल ते सर्वोत्तम असेल. स्वामी म्हणतात, तू घाबरू नकोस, माझं लक्ष तुझ्यावर आहे. फक्त एकदा लिहून तर बघ श्री स्वामी समर्थ. यश हे तुझ्या चरणाशी येऊन लीन होईल.
सूर्य कधीच बोलत नाही, पण त्याचा प्रकाश त्याचा परिचय देतो. तसंच तूही बोलू नकोस, फक्त उत्तम कार्य करत राहा. लोक स्वतःहून तुझा परिचय देतील. आपल्या पुण्याईवर विश्वास ठेवा. हीच पुण्याई योग्य वेळ आल्यावर तुमचं नशीब बनवते. हवं असलेलं फळ स्वतःहून तुमच्यापर्यंत चालत येईल. लोकांचे सल्ले ऐका, ते फुकट मिळतात, पण निर्णय मात्र स्वतःचेच घ्या, कारण तेच तुमचं भविष्य घडवतात. जो व्यक्ती स्वतःच्या परिस्थितीला आपली ताकद बनवतो त्याला कोणतंही संकट, अगदी देवसुद्धा हरवू शकत नाही. जर तुमच्यासमोर मार्ग दिसत नसेल तर स्वतःचा मार्ग स्वतः तयार करा. सत्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग कर, पण कोणत्याही कारणासाठी सत्याचा त्याग करू नका. जग तुमच्यावर नाव ठेवण्यात व्यस्त असेल आणि तुम्ही नाव कमावण्यात. दोघांचं काम चालूच राहील, पण यश तुमचं होईल. जे शक्य नाही अशा कार्यांना भावनाच्या भरात होकार देऊ नका. ठामपणे नाही म्हणणं हेही आत्मबलाचं लक्षण आहे. संकटं येतीलच, पण त्यांना घाबरू नका. फक्त माझं चिंतन करा. सर्व चिंता आपोआप विसरून जातील. लक्षात ठेवा, संधी आणि सूर्योदय या दोघांमध्ये एक साम्य आहे. उशिरा जाग येणाऱ्यांना हे दोघंही कधीच दिसत नाही. कधीही स्वतःला कमी समजू नका. समुद्राला वाटत होतं तो सगळं बुडू शकतो, पण एका छोट्याशा टिंबाने त्याच्यावरून तरंगत पुढे गेलं. तुमचं सामर्थ्य तुमच्या मनात लपलेलं आहे. फक्त कल्पना महत्त्वाची नाही, ती प्रत्यक्षात आणणं हेच खरे शौर्य आहे. यशासाठी विचार पुरेसा नाही, कृती हवी, जिद्द हवी आणि श्रद्धा हवी. अडचणी येतील, पण प्रारब्धापुढे कोणीही जात नाही. म्हणून वादळात दिवा लावण्याचं स्वप्न पहा, कारण नियती स्वतः मदतीला धावून येते. जगात करोडो लोक आहेत, पण तरीही देवाने तुम्हालाच पाठवलं, कारण त्याला तुमच्याकडून एक विशिष्ट कार्य पूर्ण करायचं आहे, जे इतर कोणीही करू शकत नाही. आता व्यर्थ कारण देणं थांबवा. जी परिस्थिती आहे तिचा स्वीकार करा. आवडतं काम मिळेपर्यंत थांबू नका, तर जे करता आहात त्याच्यात आवड निर्माण करा. आशा सोडायची नाही, निराश कधी व्हायचं नाही, कारण स्वामी समर्थ आहेत तर काहीही अशक्य नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामींच्या या शक्तीवर नितांत विश्वास असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेमाने एक लाईक देऊन स्वामींच्या कृपेला सामील व्हा. तुमचा हा एक लाईक आम्हाला पुढील प्रेरणादायक स्वामी संदेश तयार करण्याचं बळ देतो. स्वामी भक्तांनो, कितीही प्रलोभने येऊ देत असतील त्यात कधीही अडकू नकोस. स्वामींचा बोध आणि मार्ग सोडू नकोस.
सत्य, प्रेम, विश्वास आणि प्रामाणिकपणाचा मार्ग कायम जप. जर तू अशा मार्गाने चाललास तर नक्कीच आनंदी जीवन जगशील, दिव्य यशाच्या शिखरावर पोहोचशील. मला माहीत आहे तू संघर्ष करून थकला आहेस, पण आता काळजी करू नकोस. सगळं माझ्यावर सोड. मी तुझ्यासाठी सर्व काही नीट सांभाळेन. कधी वाटतं का की देव तुला यातना देतोय? पण हे समजून घे, रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय असतो हे त्याला कळत नाही. त्याच्या मालकाने दिलेल्या यातनामुळे तो जीवापाड धावतो. जितक्या अधिक यातना मिळतील तितकाच त्याचा वेग वाढतो आणि विजय निश्चित होतो. तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी आणि यातना जितक्या जास्त असतील, तुमचा विजय तितका पक्का, मोठा आणि अविश्वसनीय होईल. जेव्हा तुमच्या आयुष्यात कित्येक संकटं असतील, पण मनात असे वाटत असेल की सर्व काही नक्की व्यवस्थित होणार आहे, तर समजून घ्या, देवाने तुमचं आयुष्य उज्ज्वल करायचं ठरवलंय. तुमच्या आयुष्यात लवकरच सुख, समृद्धी आणि सर्व सोयीसुविधा येणार आहेत. जर मनात स्वामींना काही प्रश्न विचारले असतील आणि त्यांचे उत्तर तुम्हाला मिळत असेल, तर हे समजून घ्या की स्वामी तुमच्या प्रत्येक पावलावर मार्गदर्शन करत आहेत. म्हणजेच तुमचा उद्धार निश्चित आहे. लक्षात ठेवा, समस्या नसलेला माणूस नाही आणि उपाय नसलेली समस्याही नाही. आयुष्याचं गणित तितकं अवघड नाही. फक्त भीती, समाजाची चिंता आणि क्षणिक सुखासाठी होणारी चूक गणना हेच आपल्याला गोंधळात टाकतात. काळजी करू नका. चांगलं कर्म करणारा माणूस तुकोबाच्या गाथेसारखा आहे. कोणी कितीही अडथळा आणला तरी तो तारणारा असतो. जर आयुष्यात वेगळा मार्ग उघडला तर धडपडून तो मार्ग स्वीकारा. कोणतीही भीड आणि गर्दी तुमच्या यशाला अडथळा आणू देऊ नका. कधी कठीण निर्णय घ्यावे लागतील, तेच निर्णय आपलं भविष्य घडवतात. सर्वजण एकसारखे वागत नाहीत, म्हणून तुमचं पुढचं आयुष्य वेगळं, अनोखं आणि उज्ज्वल असू शकतं. थोडा विचार कर, कारण हे आयुष्य जगण्यासाठी मिळालं आहे, पण तू अजूनही लोकांच्या विचारात हरवलास आहेस. जिथे काहीही होणार नाही अशी भीती मनात भरण्याचा वेळ नाही. निर्भय हो, देव नेहमीच आपल्या पाठीशी आहे. पण त्यासाठी तुझे मन स्वच्छ, विचार पवित्र आणि मार्ग नीटनेटका असायला हवा. देवासमोर उभा राहून तू काय मागतोस यापेक्षा देवाकडे पाठ असताना तू कसा वागत आहेस यावर आता तुझं भविष्य ठरते.
चिंता केल्याने काहीच चांगलं होत नाही, पण चिंतनाने नक्कीच एक उज्ज्वल मार्ग उघडू शकतो. अरे रडू नकोस, तुझ्यासाठी रडण्याचा काही अर्थ नाही. तू स्वामींचा योद्धा आहेस आणि आता मागे वळून पाहण्याचा नाही. वादळाला सामोरे जा, आकाशात नवीन आदर्श निर्माण कर, हरलेल्या मैदानात पुन्हा विजयाची सभा भर. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत नेहमीच. स्वामी समर्थ आहेत तर काहीही अशक्य नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामींचा या शक्तीवर नितांत विश्वास असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेमाने एक लाईक देऊन स्वामींच्या कृपेला सामील व्हा. तुमचा हा एक लाईक आम्हाला पुढील प्रेरणादायक स्वामी संदेश तयार करण्याचं बळ देतो. स्वामी भक्त हो, ज्याही स्वामी भक्तांनी इथपर्यंत हा स्वामी संदेश ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश ऐकला आहे आणि माझा तुझ्या या पवित्र संदेशावरती पूर्णपणे विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.